सर्वप्रथम मी आदरणीय Ranjit Savarkar जी यांचं मनपूर्वक आभार मानतो की या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा आणि महामानव Bhagoji Keer यांचा पुतळाची या ठिकाणी परवानगी दिली आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. समाजाचं ऋण, जसं आता केसरकर साहेबांनी सांगितलं की ते 3 वेळा आमदार झाले, मंत्रिपद झालं, त्यामध्ये समाजाचं खूप असं मोठं योगदान आहे. त्यात माझं पण तसंच आहे. माझेही राजकीय जे यश मला प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये 2 कारणं आहेत समाजाची. समाजाच्या आशीर्वाद आणि सहकार्यामुळेच मला दोनदा खासदार पदाचा बहुमान मिळाला. त्यापूर्वी मी नगरसेवक होतो, त्यामध्ये पण समाजाचं मोठं योगदान आहे. हे जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात समाजाचा सिंहाचा वाटा आहे. आणि दुसरं 2 कारणापैकी दुसरं कारण म्हणजे माझी पत्नी भंडारी समाजाची आहे, त्यामुळे ते एक मोठं योगदान आपलं आहे. कारण मला पण जे काही राजकीय यश, पण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला असते, तशी माझी पत्नी माझ्या पाठीशी उभी राहिल्या कारणामुळे मला पण हे जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे आणि ती आपल्या समाजाची असल्या कारणामुळे तिचा मला नेहमीच अभिमान आहे. त्यामुळे नेहमीच समाजाच्या प्रती माझं एक दायित्व राहिलेलं आहे, कर्तव्य राहिलेलं आहे आणि त्या दायित्व आणि कर्तव्य भावनेतून समाजाच्या उन्नती आणि प्रगतीकरता नेहमीच मी कटिबद्ध आहे. समाजाच्या वतीने जी काही जबाबदारी ज्या ज्यावेळी मला दिली ती जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडली आणि भविष्यात पण जी काही आपण जबाबदारी द्याल ती पण जबाबदारी मी पार पाडेल. Bhagojisheth Keer यांचं या पुतळ्याच्या ठिकाणी सुशोभीकरणाची जी समाजाची मागणी होती ती पण आपण खासदार निधीच्या माध्यमातून पूर्ण केली. केसरकर साहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला 2 स्मारकाचा, नाना शंकर शेठ स्मारकची जागा मी ज्यावेळी स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होतो त्याच वेळी आम्ही वडाळा या ठिकाणी अलॉट केली, परंतु दुर्दैवाने निधी अभावी ते काम खूप रखडलं गेलेलं. आणि ज्यावेळी केसरकर साहेबांनी पालकमंत्री पदाची धुरा घेतली तर त्यावेळी त्यांना आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी याच गोष्टीचा उल्लेख केला की मुंबई शहराच्या जडणघडणीकरता ज्यांचं योगदान आहे त्यांच्याकरता आपल्याला काही ना काहीतरी करावं लागेल. कारण मुंबईचे कित्येक प्रश्न आहेत, जे पुनर्वसनाच्या संदर्भात असेल, पॉलिसी धोरणात्मक निर्णयाचे असेल, ते आपण त्याच्यातून मार्ग काढू आणि त्याचे निर्णय घेऊ. परंतु ज्यांचं योगदान आहे त्यांचं खऱ्या अर्थाने शासकीय राजकीय सन्मान झाला पाहिजे, स्मारकाच्या माध्यमातून त्यांच्या कार्याचा सन्मान झाला पाहिजे. याकरता Bhagojisheth Keer यांच्या स्मारकाचं त्याच वेळी मी मागणी केली होती आणि त्यावेळी आम्ही जागा शोधत होतो. आता नवीनजींनी सांगितलं की 9 एकर मधली जागा ते जे सुचवतील जागा, पण स्विमिंग पूलच्या इथे जे प्राणी संग्रहालय, त्या प्राणी संग्रहालयाची जागा यापूर्वीच आम्ही आयुक्तांबरोबर चर्चा करून, कारण ते इलिगल आहे, अनधिकृत आहे आणि ऑलरेडी कोर्ट केस आणि फायनल स्टेजला आहे, तिथून त्यांना काढून ती जागा निष्कासित करायची आहे आणि ती जागा मी त्यावेळी त्यांना सुचवली होती आणि ती त्यावेळी मंजूर पण करण्यात आली होती. आपण पण दुसरी कुठली जागा जर सांगाल तर त्या ठिकाणी भागोजीशेठ कीर यांच्या कार्यातला साजेसं असं भव्य स्मारक त्या ठिकाणी आपण उभारू. आणि यापूर्वीच खऱ्या अर्थाने ज्यावेळी आम्ही मुंबई महानगरपालिकेत चेअरमॅन होतो त्याच वेळी आम्ही त्याकरता बजेट प्रोव्हिजन पण केलेली. परंतु आता केसरकर साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, UD असेल, खऱ्या अर्थाने केसरकर साहेबांनी पालकमंत्री म्हणून पण ती जबाबदारी घ्यायला पाहिजे, कारण DPDC मध्ये पण बजेट प्रोव्हिजन भरपूर आहे. DPDC मधूनच स्मारकासाठी जागेची निधीची खूप तरतूद होऊ शकते. त्यामुळे त्यांना ही पण ह्या गोष्टीची पण जाणीव करून देईल की आपण DPDCचा पण निधी उपलब्ध करून द्यावा. या थोर महान व्यक्तींच्या मैत्रीच्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज जे काही राजकीय परिस्थिती चाललेली आहे, जे काही सामाजिक वातावरण चाललेलं आहे, ते खऱ्या अर्थाने पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक वातावरण चालू आहे. कारण स्वातंत्र्यवीर सावरकर असतील आणि महामानव भागोजीशेठ कीर असतील तर ह्यांचं हे कार्य हे अत्यंत प्रेरणादायी आहे आपल्या सर्वांना. परंतु दुर्दैवाने आपल्या समाज असेल किंवा ही बदलती सामाजिक परिस्थिती आहे त्यामध्ये आपण या सर्व थोर पुरुषांना त्या समाजापुरतं मर्यादित ठेवलंय, त्या जातीपुरतं मर्यादित ठेवलेलं आहे आणि ही पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातून एक धोकात्मक परिस्थिती म्हणजे एक चुकीचा संदेश त्या ठिकाणी जाऊ शकतो. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्यावेळी त्यांचं कार्य केलं, जे स्वातंत्र्यासाठी जो लढा दिला तो केवळ त्यांच्या समाजापुरता केला नाही, तर तो देशातील प्रत्येक नागरिकाला त्याचा फायदा होईल त्या दृष्टिकोनातून केलेला. भागोजीशेठ कीर यांचं पण योगदान जसं समाजाप्रती आहे, पण त्यांनी ज्या ज्या गोष्टी आता जे 9 एकरचे जागा उल्लेख करता, स्मशानभूमी आहेत, या सर्व सर्व गोष्टी आहेत, त्या केवळ भंडारी समाजाला फायदा नाही झाला तर समाजातल्या प्रत्येक घटकाला, इतर समाजाला पण त्याचा फायदा झाला. त्यामुळे इतर समाजांनी पण या थोर सेनानी, ह्या थोर राष्ट्रपुरुषांच्या संदर्भातली जयंती साजरी करायला पाहिजे, त्यांचा आदर करायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने तसं होत नाही. आज प्रत्येक स्वातंत्र्य सेनानी असेल, इव्हन संत, राष्ट्रीय संत पण आपण समाजात वाटून घेतलेले आहे. ही एक शोकांतिका आहे आणि हे कुठे ना कुठे संपायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक समाजाने भागोजीशेठ कीर यांच्या कार्याचा सन्मान करायला पाहिजे, ही माझी भावना आहे. त्यावेळी खऱ्या अर्थाने जयंती आपण साजरी करू, त्या जयंतीचं फलप्राप्ती आपल्याला होईल. आणि मला संपूर्णतः विश्वास आहे की संपूर्ण जे आपण नवीन जे स्मारक बनवू ते स्मारक प्रत्येक समाजाला प्रेरणादायी ठरेल आणि पुढच्या पिढीला पण प्रेरणादायी ठरेल असंच भव्य स्मारक आपण उभारू. आणि त्या स्मारकासाठी माझं जे काही योगदान असेल ते योगदान देण्यासाठी मी नेहमीच तत्पर असेल. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून समाजाचा पुन्हा एकदा मी आभार मानतो की आपल्यामुळेच मला हे सर्व राजकीय यश प्राप्त झालेलं आहे. भविष्यात असंच आशीर्वाद आणि सहकार्य आपण माझ्या पाठीशी ठेवा. धन्यवाद.